चला तर मंडळी, आज आपण मस्त चटपटा, मजेदार, कुरकुरा, स्वस्त आणि एकदम मस्त असा आजचा आपला हेल्दी नाश्ता बनवणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा 4 वाजताच्या भुकेमध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये कधीही हा या नाश्ता एनी टाईम बनवून आपण तयार करू शकतो आणि जास्त याला सामानही लागत नाही. आपल्या घरामध्ये अशा छोट्या मोठ्या भाज्यामध्ये मस्त असा सकाळचा हेल्दी नाश्ता किंवा 4 वाजताच्या भुकेमध्ये बनवून हा रेडी करू शकतो. एकदम जबरदस्त आहे. एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका आणि आवडली तर प्लीज याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करू. तर इथं घ्यायचं आहे मोठं इथं पॅन आणि पॅनमध्ये मी ऑलरेडी ऑइल घातलेलं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे थोडासा. तर ऑइल तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं राई घालायची आहे, फुल एक मी टीस्पून घेतलेली आहे राई. जिरा घालायचा आहे चांगलं. इथे परतल्यानंतर इथे मी एक मीडियम साईजचा चॉप केलेला कांदासुद्धा घालायचा आहे. तर हा थोडासा गोल्डन कलर झाला की याच्यामध्ये आपण पत्तागोबी जी आहे बारीक चॉप केलेली आहे. जेवढा आपण कांदा चॉप केला तेवढाच आपण पत्तागोबी घ्यायची आहे आणि चांगली सॉफ्ट होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे. परतल्यामुळं काय होतात, मसाले कच्चे राहत नाही. तर सर्वात आधी इथं मीठ घालायचं आहे चवीनुसार, इथं कमी जास्त करू शकता. आणि हळद घालायची आहे अर्धा टीस्पून. इथं कुटलेली मी लाल मिरची घेतलेली आहे, इथं हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि ही मी धनिया पावडर घेतलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे, एकदम मस्त सॉफ्ट करून घ्यायचा आपला मसाला. 2-3 मिनटं लागतात, जास्त वेळही लागत नाही आणि कमी ऑइलमध्ये हा नाश्ता बनवून रेडी होतो. एकदम कुरकुरा जबरदस्त. इथं मसाला घालायचा आहे अर्धा टीस्पून भरून. आणि इथे आपण टमाटर घेतलेलं आहे एक बारीक चॉप केलेलं. कमी जास्त मसाले इथं तुम्ही करू शकता, मसाल्याची क्वांटिटीही वाढवू शकता तुम्ही. तर हे चांगला सॉफ्ट झाल्यानंतर इथं मी मीडियम साईजचा एक मोठा बटाटा इथं आपल्याला कस करून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता मी मस्त पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि पाणी काढून घेतलेलं आहे. चांगले लच्चे आहे याला. तर हे याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला आणि चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मसाल्यामध्ये चांगली कोटिंग येईपर्यंत मसाल्याची हे आपण परतून परतून 10 मिनटं करून घेऊ आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे सर्व भाज्या शिजून घ्यायच्या आहे आणि एकदम सॉफ्ट करायचे आहे. एकदम कुरकुरा एकदम चटपटा नाश्ता बनवायचा आहे. तर हा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर आता इथं झाकून ठेवायचा आहे, मसालाही थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसरी प्रोसिजर करून घेऊ आपण. चला तर इथं घ्यायचा आहे मिक्सीचा पॉट आणि इथं घ्यायची आहे आपल्याला अर्धी वाटी सुजी.
सुजी कोणतीही क्वालिटीची चालेल इथे. तर मी इथे एक वाटी पोहा नेहमीचा जे राहते ते भिजून घेतलेला होता, ते एक वाटी आहे. तर आपल्याला इथे ॲड करायची आहे आणि याच्यामध्ये दही किंवा लेमन ज्यूस ॲड करायचा आहे, जे तुमच्याजवळ असेल ते. तर माझ्याजवळ दही नाही, त्याच्यामुळं मी लेमन ज्यूस ॲड केलेला आहे आणि पाणी घालायचं आहे अर्धी वाटी. चांगलं इथं पेस्ट बनवून तयार करून घेऊ आपण. हे बघू शकता तुम्ही, मस्त पेस्ट तयार झालेला आहे इथे. एकदम पातळ, एकदम पिठासारखा बारीक इथे आपण पेस्ट तयार केलेला आहे. तर हे पॅनमधले मसाले थंडही झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. पॉटमधला हे लिक्विड याच्यामध्ये ॲड करून घेऊ आपण सर्व आणि इथं चांगलं फिरून घेऊ पहिल्यांदा आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला एकदम भज्यासारखं जे बॅटर राहते बस तशा पद्धतीचं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून एकदम मस्त, जास्त थिकही नाही जास्त पातळही नाही, आपल्याला असं बॅटर हवं की आपले असे टिकिया वगैरे जसे बनवतो आपण तशा पद्धतीचं इथं बॅटर हवं आपल्याला. तर बॅटर तर परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. झाकून ठेवू आपण 2-3 मिनटं, सुजी चांगली फुलल्या जाते तोपर्यंत आपण दुसरी प्रोसिजर करून घेऊ. हे बघा, छान मस्त इथं बॅटरसुद्धा फुलल्या गेलेलं आहे. तर आता सर्वात आधी एक पॅन घ्यायचा आहे. इथे तुम्ही कोणतीही नॉनस्टिक कढई किंवा पॅन घेऊ शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये जेवढं माहेल तेवढं इथं बॅटर घालून चांगलं इथं आपण पराठ्यासारखं एकदम लिक्विड टाकून इथं तयार करू. तर हे बघा, मी मस्त इथं जेवढे आपले टिकिया आहे एकदम नाजूक हाताने इथं परतून घ्यायचं आहे. जरासे आपण व्हाईटवाले जे तीळ आहे ते तीळ घालून घ्यायचे, त्याच्यामुळं मस्त असा दिसायलाही छान आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. परतून परतून गोल्डन कलर येईपर्यंत इथं आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं आपल्याला ऑइल घालून इथं मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार करायचा आहे. आतमध्ये मस्त सॉफ्ट राहतो आणि वरचं जे लेयर आहे एकदम कुरकुरा लेयर होतो. तर हे बघा, छान 2-3 मिनटं लागतात. तर मी आता साईडला करते एक इथं टिकी आणि दुसरी याच्यामध्ये टाकते. थोडंसं ऑइल घालायचं आहे. जेवढं नॉर्मल तव्यावर आपले टिकिया तयार होते तेवढे आपण इथं टाकून घ्यायचे किंवा पराठेही म्हणू शकता तुम्ही याला. तर पराठे जे आहेत ते आपण इथं लाटून घेतो, पण हे डायरेक्ट लिक्विड फॉर्म में आता आपण इथं तयार करत आहे. खायलाही खूप टेस्टी लागतो. जेवढी तुम्हाला साईज पतली मोठी जेवढी लागत असेल तिथं करू शकता तुम्ही. तर हे अशाच पद्धतीने सर्व बनवून तयार करायचे आहे, छोटे मोठे जसे तुम्हाला हवे वसे. तर थोडं थोडं ऑइल घालून मी पूर्ण इथं एकदम छान पराठे तयार केलेले आहे. गॅसही बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. हा बघा, छान मस्त गोल्डन कलरचा इथे आपले छान इथे कच्चे गोबी पराठ्याचे आपले इथं तयार झालेले आहे. हेल्दी नाश्ता टिकी म्हणू शकता, पराठेही म्हणू शकता.
जसं तुम्हाला नाव द्यायचं आहे तशा पद्धतीचा हा तयार झालेला आहे नाश्ता. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त क्रंची, आतमध्ये सॉफ्ट, जबरदस्त लागतो खायला. एकदम मस्त खट्टा मिठा स्वाद याच्यामध्ये आहे आणि एकदम भाज्या वगैरे हेल्दी टाकलेल्या आहे. खाऊन बघते, खूपच छान एकदम टेस्टी हा नाश्ता बनला गेलेला आहे. कशी वाटली तुम्हाला आजची आलू गोबीची ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.